म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव एकवीस सतरा एकसष्ट एकसष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
संघर्ष प्रतिष्ठान दिवड यांच्या वतीने यावर्षीचा संघर्ष जिजाऊ आदर्श पुरस्कार देशसेवा जाहीर करण्यात आलाय. देशसेवा, राष्ट्रप्रेम, कर्तव्यनिष्ठा आणि समाजहिताची जपणूक करणाऱ्या दिवड गावातील फौजी जवानांच्या मातांच्या सामूहिक सन्मान या पुरस्काराद्वारे करण्यात येणार आहे. दिवड हे गाव सैनिक परंपरेसाठी ओळखले जाते. अनेक तरुण देशसेवेसाठी सैन्यात कार्यरत असून त्यांच्या मागे उभ्या असलेल्या मातांचा त्याग, संस्कार आणि प्रेरणेची दखल घेत हा सन्मान जाहीर करण्यात आला आहे. जिजाऊंच्या विचारधारेतून प्रेरणा घेत राष्ट्र उभारणीत मोलाचा वाटा उचलणाऱ्या या मातांना गौरवण्याचा संघर्ष प्रतिष्ठानचा हा स्तुत्य उपक्रम ठरत आहे. शिवजयंती निमित्त दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात वाजता भजनी मंडळ आणि हलगीच्या गजरात पालखीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. त्यानंतर सकाळी आठ वाजता मूर्तीचे दुधाने अभिषेक, पूजन, आरती आणि शिवगर्जना कार्यक्रम पार पडणार आहे. यावेळी प्रेरणादायी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमात फौजी जवानाच्या मातांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडणार आहे. संघर्ष प्रतिष्ठान दिवडचे अध्यक्ष अण्णासाहेब रामचंद्र काटकर, उपाध्यक्ष पंकज अजय भोसले आणि सचिव मयूर नंगरे यांनी हा उपक्रम राबवला असून गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करावा असे आवाहन करण्यात आले. दिवड गावातील मातांचा त्याग आणि देशभक्तीला सलाम करत त्यांच्या भावी आयुष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहे. मान चौफेर न्यूज साठी संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.